बीडच्या केज तालुक्यातील वरपगाव येथील एका विद्यालयासमोर एक धक्कादायक प्रकार घडला आहे. तुमची मुलगी मला द्या असं म्हणत शिक्षकालाच एका गावगुंडाने जबर मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. तुमची मुलगी मला द्या म्हणत बाजीराव डोईफोडे या शिक्षकाला एका गावगुंडाने गाडीवर ट्रॅक्टर घालत जखमी करून जबर मारहाण केल्याची घटना घडली. विशेष म्हणजे हा सर्व प्रकार बंदुकीच्या धाकावर करण्यात आल्याची चर्चा आहे. शिक्षकाच्या गाडीवर ट्रॅक्टर घातल्याने शिक्षक गंभीर जखमी झाल्याने त्यांना केज येथील रुग्णालयात प्रथम उपचार करून बीडच्या खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्या आरोपी विरोधात या आधी देखील पोलीस ठाण्यात तक्रार दिली असल्याची माहिती मिळत असून त्यावर पोलिसांनी कारवाई न केल्याचा आरोप शिक्षकांच्या सासऱ्यांनी केला आहे.
साठी एकदा दोनदा त्यांनी रस्त्यात अडवल्यामुळं स्वतः गाडी घेऊन त्या शाळेला वरपगावला जाण्याची वेळ आली. ड्रायव्हर ठेवून ते स्वतः येणं जाणं करत होते. मग ह्याने आज असा प्रकार घडवला की रस्त्यावर येऊन ट्रॅक्टरची धडक मारून गाडी थांबवून त्या ठिकाणी त्यांच्यावर वार केले. ह्या अशी घटना घडलेली आहे. कुऱ्हाडीचे वार, कोयत्याचे, पुन्हा ते पहारीने दरवाजा तोडला. म्हणजे असा प्रकार हा घडलेला आहे. म्हणून आम्ही आता त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला नेलं होतं. त्याच्यानंतर आम्हाला तर नंतर कळालं एक घंट्यानंतर. मग सिव्हिल हॉस्पिटलला त्यांचं थोडं ट्रीटमेंट करून आता लोटसच्या हॉस्पिटलला इथं त्यांना आणलेलं आहे. त्यांच्यावर आता हे ट्रीटमेंट चालू आहे इथं. ह्याच्या आधी SPला, शिवाजीनगर पोलीस स्टेशनला, तिथल्या पोलीस स्टेशनला, DYSPला जाऊन 10 वेळा भेटलो की आम्हाला संरक्षण द्या, हे करा ते करा, तरीही कुणी त्याच्यावर लक्ष दिलेलं नाही आतापर्यंत. त्याच्यामुळे आताही आम्ही 1-1.5 घंट्यात स्वतः SPला जाऊन भेटणार आहेत, तिथं ही सविस्तर माहिती सांगणार आहेत. याच्यावर बी नाही कारवाई झाली तर तिचे आम्ही स्वतः तिथं राखेल पेट्रोल घेऊन जाऊन अंगावर जाळून घेणार आहेत. एवढ्याले गुंड बीडमध्ये हिंडतात आणि कसलीच कारवाई होत नाही. पोलीस डिपार्टमेंट आहे का काय हे कळत नाही. मग हे तर नेमका कुणाचा हात असतो, काय असतं हे सुद्धा आम्हाला कळत नाही. तर आम्ही 1 घंट्याने आता पुन्हा SP ऑफिसला जाणार आहेत. सविस्तर साहेबाशी चर्चा करून त्याच्यावर कारवाई एकट्या घंट्यात झाली पाहिजे, तो अटक झाला पाहिजे, असं आमचं वैयक्तिक मत आहे.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.